नमस्कार, Shweta's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे आषाढी अमावस्या, याला आपण दीप अमावस्या असं सुद्धा म्हणतो. या दिवशी घरातील दिव्यांची पूजा करून त्यांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळलं जातं. तर हेच कणकेचे दिवे कसे तयार करायचे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. तर त्यासाठी आपण इथे एका पॅनमध्ये अर्धा कप इतका गूळ घेतलेला आहे आणि आता यामध्ये पाव कप इतकं पाणी घालणार आहोत आणि आता मंद आचेवर हा गूळ आपल्याला या पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. आता गूळ पूर्णपणे विरघळल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत आणि आता हे सिरप आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे गुळाचं सिरप थंड झाल्यानंतर आपण ते गाळून घेणार आहोत. आता दिवे तयार करण्यासाठी आपण कणिक मळून घेऊयात. त्यासाठी एक कप इतकं गव्हाचं पीठ आपण घेतलेलं आहे. यामध्ये दोन टेबलस्पून इतका बारीक रवा, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा वेलची जायफळ पूड, हे सगळं घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण दोन चमचे इतकं साजूक तूप घालणार आहोत आणि आता हे साजूक तूप सुद्धा आपल्याला या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण ही कणिक भिजवून घेणार आहोत. तर कणिक भिजवण्यासाठी आपण या गुळाच्या सिरपचा वापर करणार आहोत. हे सिरप थोडं थोडं घालून आपल्याला ही कणिक व्यवस्थित मळून घ्यायची आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता कणिक आपली भिजवून झालेली आहे आणि हे जे सिरप आहे ते आपण सगळं व्यवस्थित यामध्ये वापरलेलं आहे. तर एक कप इतकी कणिक आपण घेतली होती, त्यासाठी हे सगळं सिरप आपल्याला लागतं आणि कणिक भिजवताना फार घट्टही नाही किंवा फार पातळही नाही, अशा पद्धतीने कणिक आपल्याला भिजवायची आहे. तर आता इथे ही कणिक छान भिजवून झालेली आहे. आता यावर झाकण ठेवून आपण पंधरा मिनिटं ही अशीच बाजूला ठेवून देणार आहोत. आता पंधरा मिनिटांनंतर यामध्ये आपण एक चमचा इतकं साजूक तूप घालणार आहोत आणि परत एकदा साधारण मिनिटभर आपण ही कणिक व्यवस्थित मळून घेऊया. आता इथे तुम्ही पाहू शकता कणिक छान मळून झालेली आहे. आता आपण या कणकेपासून दिवे तयार करायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी आपण इथे एक पेढ्याच्या आकाराचा गोळा घेतलेला आहे.
आणि अशा पद्धतीने आपण त्याला वाटीचा आकार देणार आहोत. तर दिवे तयार करताना आपल्याला मधून मधून जर कणिक हाताला चिकटत असेल तर त्यासाठी आपण बाजूला साजूक तूप घेतलेलं आहे. तर तूप थोडं थोडं हाताला लावून आपण अशा पद्धतीने दिवे तयार करून घेणार आहोत. तर आता इथे हा पहिला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीचा दिवा आपला तयार झालेला आहे. तर अजून असेच आपण वेगवेगळ्या आकारातले दिवे तयार करणार आहोत. तर आता परत एकदा इथे मी असा पेढ्याच्या आकाराचा एक गोळा घेतलेला आहे आणि त्याला असा लांबट आकार आपण देणार आहोत आणि असं एका बाजूनी आपण त्याला खोलगट करून घेणार आहोत. त्यानंतर आता दुसरी जी त्याची साईड आहे त्या साईडला सुद्धा आपण अशा पद्धतीने त्याला दिव्याचा आकार देणार आहोत आणि त्याला अशी वात ठेवण्यासाठी आपण आकार देणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता हा पण दिवा आपला छान तयार झालेला आहे. आता सेम तशाच पद्धतीचा अजून एक दिवा आपण तयार करणार आहोत आणि असा वाटीचा आकार देऊन झाल्यानंतर आपण त्याला अशा पद्धतीने दिव्याचा आकार देणार आहोत. तर हा एक अजून वेगळ्या पद्धतीचा आपला छान असा दिवा तयार झालेला आहे. आता इथे अजून एक आपण वेगळ्या पद्धतीचा दिवा पाहत आहोत. तर त्यासाठी आपण इथे कणकेच्या गोळ्याला अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. असा वाटीचा उभा आकार आपल्याला त्याला द्यायचा आहे आणि त्यानंतर खालच्या बाजूला अशा पद्धतीने त्याला आकार आपल्याला द्यायचा आहे. आणि आता ही जी खालची बाजू आहे ही आपण टूथपिकच्या साहाय्याने अशा पद्धतीने वरती ओढून चिकटवणार आहोत. त्याचं व्यवस्थित आपल्याला ते चिकटवून घ्यायचं आहे. थोड्या थोड्या अंतरावर मध्ये मध्ये थोडी स्पेस सोडून त्यानंतर आपल्याला ते चिकटवायचं आहे. आता त्यानंतर वरच्या बाजूला त्याला आपण असा दिव्याचा आकार देणार आहोत. आणि हा जो खालची बाजू आहे त्याला गोल आकार आलेला आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गोल आकार देऊ शकता किंवा अशा पद्धतीने थोडंसं त्याला वेगळा आकार अजून तुम्ही देऊ शकता. तर हा पण अगदी सोपा आणि खूप छान असा दिव्याचा एक वेगळा आकार तयार झालेला आहे. आता अजून एक आपण दिव्याचा वेगळा आकार तयार करत आहोत. तर त्यासाठी असं पहिल्यांदा कणकेला वाटीचा आकार द्यायचा आहे आणि त्यानंतर त्याला असं वाती ठेवण्यासाठी समोरासमोर दिव्याचा आकार त्याला द्यायचा आहे आणि त्यानंतर याला आपण आता चौकोनी आकार देणार आहोत. तर आता तुम्ही पाहू शकता चौकोनी पण आकारामध्ये हा वेगळा दिवा अजून तयार झालेला आहे. आता इथे अजून एक आपण कणकेचा गोळा घेतलेला आहे. आता याला थोडंसं जाड असा वाटीचा आकार द्यायचा आहे, फार पातळ करायचं नाहीये. आणि त्याला असं खालच्या बाजूनी कात्रीच्या साहाय्याने आपण पाकळ्यांचा आकार देणार आहोत. तर हा पाकळ्यांचा आकार देताना अगदी कणकेला वरच्यावर हा आकार आपल्याला द्यायचा आहे. आता हा ह्या पाकळ्या करून झाल्यानंतर पुन्हा खालच्या बाजूला त्याच्या मधोमध आपण परत त्याला पाकळ्या करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने पुढे पुढे पाकळ्या करत जायच्या आहेत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आणि मधल्या बाजूला असं खोलगट आकार करून घ्यायचा आहे तूप घालण्यासाठी, वात लावण्यासाठी. आणि त्यानंतर या ज्या पाकळ्या आहेत या टूथपिकच्या साहाय्याने अशा थोड्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. हा एक वेगळा असा आणि छान दिवा आपला तयार झाला आहे. आता इथे आपण गुलाबाच्या कळीचा आकाराचा दिवा तयार करत आहोत. त्यासाठी आपण कणकेच्या अशा छोट्या पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. तर इथे मी सात पुऱ्या लाटलेल्या आहेत त्या आणि अशा एकावर एक ठेवून आपण त्याचा असा रोल करून घेणार आहोत. तर व्यवस्थित घट्ट असा रोल याचा हा तयार करायचा आहे आणि खालची जी पुरी आहे ती वर वरच्या बाजूला आपल्याला रोल करताना चिकटवून घ्यायची आहे आणि त्याला मध्यभागी असं थोडंसं प्रेस करून अशा पद्धतीने आपण प्रेस करणार आहोत आणि त्यानंतर मध्यभागी आपल्याला त्याला कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एका बाजूला आपल्याला असं उलटं करून त्याला मध्यभागी तूप घालण्यासाठी जागा करायची आहे. तर हा गुलाबाच्या कळीच्या आकाराचा दिवा तयार झाला आहे. तर आता इथे अजून एक वेगळा आकार आपण दिव्याला देणार आहोत. तर त्यासाठी एक मी मोठी पोळी लाटून घेतली आहे आणि त्याला आपण असा स्क्वेअर शेप देणार आहोत. तर सुरीच्या साहाय्याने अशा त्याच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला कट करायच्या आहेत आणि त्याचे जे असे कोन आहेत ते आपल्याला मध्यभागी आणून दुमडून घ्यायचे आहेत. आता याला उलटं करून पुन्हा आपल्याला जे टोक आहेत त्याचे ते पुन्हा मध्यभागी आणून आपण दुमडून घेणार आहोत आणि त्याला पुन्हा उलटं करून ह्याच्या त्याच्या ज्या ह्या पाकळ्या आहेत ह्या आपल्याला अशा व्यवस्थित सोडून घ्यायच्या आहेत आणि त्यांना असं उभं करायचं आहे. आणि आता याला मधोमध असं खोलगट करून त्याला दिव्याचा आकार आपल्याला द्यायचा आहे.
तर हा एक वेगळ्या पद्धतीचा दिवा आपला तयार होतो. तर आता अजून एक आपण वेगळ्या आकारातला दिवा करत आहोत. त्यासाठी आपण एक कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि त्याला अशा पद्धतीने वाटीचा आकार आपण देणार आहोत आणि असं वाती ठेवण्यासाठी त्याला दिव्याचा आकार करून घेणार आहोत. तर हा एक अगदी सोपा आणि छान असा दिव्याचा प्रकार आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आता हा एक पुढचा आपण वेगळ्या दिव्याचा आकार आपण त्याला देणार आहोत. तर ही एक कणकेचा इथे एक आपण गोळा घेतलेला आहे आणि त्याला असा वाटीचा आकार आपण देत आहोत आणि त्यानंतर त्याला असं दिव्या ठे दिव्याचा आकार आपण त्याला देणार आहोत वाट ठेवण्यासाठी आणि त्याला टूथपिकच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण डिझाईन करून घेणार आहोत. जर तुम्हाला वेळ नसेल, कमी वेळेत जर दिवे तयार करायचे असतील तर हा एक खूप छान असा दिव्याचा प्रकार आपला इथे तयार झालेला आहे. तर कमी वेळेत आणि झटपट असा हा दिवा पटकन तयार होतो. तर अशाच पद्धतीच्या दिव्यांना अजून वेगवेगळ्या पद्धतीने डिझाईन करता येऊ शकते. तुम्ही असा दिवा तयार करून त्याला अशा पद्धतीने स्ट्रॉच्या साहाय्याने वरती डिझाईन तयार करून घेऊ शकता किंवा स्ट्रॉच्या साहाय्याने अशा पद्धतीने डिझाईन करता येते आणि त्याला मध मधोमध अशा पद्धतीने टूथपिकच्या साहाय्याने सुद्धा डिझाईन करता येऊ शकते. तर हा पण एक खूप सुंदर असा दिव्यांचा दिव्याचा प्रकार तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने वेगवेगळे दिवे आपण तयार करू शकतो. तर झटपट असे सगळे दिवे आपण तयार केलेले आहेत. आता हे दिवे आपण वाफवून घेणार आहोत. तर दिवे वाफवण्यासाठी इथे एका कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावर अशा पद्धतीने डिश ठेवून त्यावर आपण सगळे दिवे ठेवून घेत आहोत. तर माझ्याकडे जाळी नाहीये, तुमच्याकडे जर जाळी असेल तर जाळीमध्ये किंवा जाळी ठेवून त्यावर हे दिवे तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर स्टीमरचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता. आता यावर झाकण ठेवून आपल्याला पंधरा मिनिटं मंद आचेवर हे दिवे वाफवून घ्यायचे आहेत. तर आता पंधरा मिनिटं झालेली आहे, तुम्ही पाहू शकता सगळे दिवे छान आपले वाफवून झालेले आहेत. थंड झाल्यानंतर एका ताटामध्ये आपण ते काढून घेणार आहोत आणि आता यामध्ये आपण वाती घालणार आहोत आणि साजूक तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असे सुबक असे सगळे दिवे आपले तयार झालेले आहेत. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा हा दिवा आपल्या आयुष्यात मांगल्य समृद्धी यावी यासाठी आपण दीपपूजन करतो. तर या अमावस्येला तुम्ही सुद्धा हे दिवे नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.